मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटच्या गुरुवारचं उद्यापन मी कसं केलं ते मी तुमच्याशी आज शेअर केलेलं आहे. तर सकाळी लवकर उठून मी घराची साफसफाई करून घेतली, फरशी पुसून घेतली, उंबरा पुसून घेतला आणि मुख्य म्हणजे मुख्य दरवाजा आहे तो व्यवस्थित पुसून घेतला. आणि त्याच्यानंतर दारासमोर एक सुंदर रांगोळी काढली. तर माझ्याकडे चैत्र गौरीची जी रांगोळी आहे तर त्या रांगोळीचा साचा होता, त्याच्यामध्ये सगळी शुभचिन्ह असतात, त्यामुळे मला ही रांगोळी फार आवडते. तर तो साचा वापरून मी ती रांगोळी काढून घेतली मस्त अशी दारासमोर. एखादा आपण सणवार करत असो, एखादी पूजा करत असो तर दाराबाहेर ही रांगोळी आलीच पाहिजे. तर तशी मस्त अशी सगळ्या ह्याची मी रांगोळी काढून घेतली. अजून माझ्याकडे अजून छोटे छोटे छापे होते, म्हणजे साचे होते. तर त्याच्यामध्ये एक आहे तो सरस्वतीच्या ह्याचा साचा आहे चिन्हाचा. तर तो साचा वापरूनसुद्धा मी ही रांगोळी अजून वाढवली. तर अजून तसेच साचे होते ते सगळे वापरून मी मस्त अशी दाराबाहेर सुंदर अशी रांगोळी काढून घेतली. रांगोळी काढून घेतल्यानंतर गुरुवार होता, त्याच्यामुळे मी उंबरा पूजन केलेलं आहे. तर याला हळदीचं लेपन मी दर गुरुवारी करते, त्यामुळे उंबरा स्वच्छ पुसून घेतला आणि गोमूत्रामध्ये थोडीशी हळद मिक्स केली आणि तिचं लेपन आहे ते उंबऱ्याला लावलं. हे फार शुभ असतं, दर गुरुवारी तुम्ही आवर्जून करा. असं केल्यामुळे घरात कुठलीही वाईट गोष्ट होत नाही, कुठल्याही वाईट गोष्टींपासून आपलं घर हे वाचतं. आणि मग उंबऱ्याची व्यवस्थित अशी पूजा करून नमस्कार करून घेतला. त्याच्यानंतर मग मी पूजेची तयारी केली. तर मी ही अशी शेवंतीची मस्त फुलं आणलेली होती, तर देवीसाठी वेणी मी घरीच बनवली. असं काही असेल तर घरीच मी वेणी बनवते. मस्त अशी बाजारातून फ्रेश फुलं आणायची आणि घरच्या घरी स्वतःच्या हाताने देवीसाठी वेणी बनवायची. तर तशी मी वेणी बनवायला घेतली. मस्त अशी मला पिवळी शेवंतीची फुलं हवी होती, तर तशी मला मिळाली आणि ही मस्त अशी छान फुलं मिळाली मला. तर ती फुलं वापरून मी मस्त अशी देवीसाठी वेणी बनवली. तर देवीची वेणी ही फुलांची वेणी बनवणं एकदम सोपं आहे. बाजारात विकत घ्यायला गेलं तर हीच वेणी आपल्याला 40 ते 50 रुपयांना पडते, पण अवघ्या 10 रुपयाच्या फुलांमध्ये घरच्या घरी अगदी 5 मिनिटात अशी मस्त अशी आपण वेणी बनवू शकतो. तर तशी वेणी मी ही बनवून घेतलेली आहे.
तर तुम्ही बघू शकता खूप सुंदर अशी मस्त अशी वेणी तयार झालेली आहे. थोडी झेंडूची फुलं पण आणलेली, तर त्याचा एक मी छोटासा हार बनवून घेतला. तर ही अशी पूजेची तयारी सगळी अगोदर करून घ्यावी लागते. तशी मी नेहमीच कुठली पूजा असते तर सगळी अशी अगोदर तयारी करून घेते आणि नंतर मग पूजेला सुरुवात करते. तर मस्त असा मी झेंडूचा हार हा बनवून घेतला. झेंडू पण मला खूप छान मिळाले होते, त्याच्यामुळे त्यांचा हार पण खूप सुंदर बनला. आता एका बाजूने झेंडू गुंतल्यानंतर मी दुसऱ्या बाजूने पण गुंतून घेतले आणि हे बघा मस्त असा छोटासा आपला हा झेंडूचा हार तयार झाला. पूजेची तयारी मी सगळी करून घेतलेली आहे. आता देवीला मी साडी नेसवणार आहे. यावर्षीच मी साडी नेसवायचं ठरवलं, त्याच्यासाठी मी एक बॉर्डरची साडी घेतली, ती मधनं फोल्ड करून घेतली आणि पदराची बाजू आहे त्याला मी तुम्हाला दाखवल्याप्रमाणे चुण्या पाडून घेतल्या. जवळजवळ 8 ते 10 या मी चुण्या पाडून घेतल्या आणि त्या क्लिपने दोन्ही बाजूने घट्ट करून घेतल्या. आणि त्याच्यानंतर मग साडीची दुसरी बाजू आहे ती मी मध्ये परत फोल्ड करून घेतली आणि याला मी आपण जशी नेसतो त्याप्रमाणे सरळ ह्या निऱ्या आहेत त्या काढून घेतलेल्या आहेत. हे बघा, फक्त पदराची बाजू मी फोल्ड करून घेतली आणि ही बाकीची उरलेली साडी आहे तर ती एकदा फोल्ड केली आणि त्याला आपण रेग्युलर काढतो तशा निऱ्या काढून घेतल्या. तर चौरंगाची मांडणी केली, त्याच्यावर एक डब्बा ठेवला. डब्यामध्ये काहीतरी सामान किंवा तुम्ही तांदूळ ठेवू शकता, म्हणजे तो जागेवरून हलणार नाही. आपल्याला जेवढ्या उंचीची साडी नेसवायची त्या उंचीप्रमाणे तुम्ही इथं डबा घेऊ शकता. आणि पदराची बाजू पूर्णपणे मागे ठेवली आणि चुण्यांची बाजू ही उभी धरून मी ह्या डब्यावर ठेवलेली आहे. तुमचा चौरंग जेवढा उंच आहे तेवढ्या उंचीमध्ये निऱ्या येतील इतपत ही साडीवरती डब्यावर ठेवायची आहे, म्हणजे समोरून दिसायला खूप छान दिसते. आणि नंतर मग याच्यावर मी तांब्या ठेवलेला आहे, त्याला मी एक स्ट्रॉ होता माझ्याकडे स्टीलचा, तर तो बांधला आहे. तुम्ही एखादी काठी वगैरे बांधू शकता. आणि काठी बांधलेली बाजू मागच्या बाजूने ठेवून तांब्या कलश हा जो आहे तो समोर असा आपल्याला ठेवायचा आहे. आणि दोन्ही बाजूने पदराची पट्टी पुढे घेऊन त्याला इथं पिनअप करायचा आहे. आणि वरती मग मी मुखवटा वगैरे ठेवून घेतलेला आहे. कंबरपट्टा म्हणून मी इथं एक लेस वापरलेली आहे गोल्डन कलरची, तर ती मध्ये अशी व्यवस्थित बांधून घ्यायची. आणि पूर्णपणे ह्या देवीची जी आहे ती सजावट मी करून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता मस्त एकदम सुरेख अशी देवीचं हे रूप दिसत आहे. नंतर आपली जी पूजा आहे तर ती मी करून घेतलेली आहे. रीतसर जशी पूजा असते तशी मी सगळी व्यवस्थित पूजा करून घेतली. तुम्ही बघू शकता देवीचं रूप पण किती छान खुललेलं आहे.
मार्गशीर्ष महिन्याच्या हे जे आपण करतो व्रत, तर ते फार फलदायी आहे. जे जे व्रत करतात त्यांच्या घरात कधीही दारिद्र्य येत नाही, घरात सगळ्या गोष्टी खूप छान चालतात. त्याच्यानंतर मग मी पोथी वाचन करून घेतलेलं आहे. पूजा झाली, त्याच्यानंतर मग पोथी वाचन करून घेतलेलं आहे. मार्गशीर्ष महिना हा आवर्जून प्रत्येक गृहिणीने करावा. घरात एकदम खूप छान वातावरण राहतं, पैशाची कधीही कमी पडत नाही, सगळ्या गोष्टी एकदम व्यवस्थित सुरळीत होतात. नंतर 5 सवाष्णींना बोलवून त्यांची मी ओटी भरलेली आहे आणि ते झाल्यानंतर मग मी नैवेद्य करायला घेतला. तर मी पुरणपोळीचा नैवेद्य केला. उद्यापनाच्या दिवशी मी नेहमी पुरणपोळीचाच नैवेद्य करते, मला खीर वगैरे अशा गोष्टी नाही आवडत. तर पुरणपोळ्या मी करून घेतल्या. तर मस्त अशा पुरणपोळ्या झालेल्या होत्या, एकदम टम्म फुगलेल्या. तर छान अशा पुरणपोळ्या मी करून घेतल्या देवीच्या नैवेद्यासाठी. तर ह्या दिवशी मी उद्यापन असेल तर त्या दिवशी मी पुरणपोळीच करते. पुरणपोळीचा नैवेद्य दाखवायला देवीला खूप छान वाटतो आणि एक भरलेलं वाटतं ताट पुरणपोळीच्या नैवेद्यामुळे. तर अशा मस्त अशा मी पुरणपोळ्या करून घेतल्या. मार्गशीर्ष पूर्ण महिना हा व्यवस्थित शुभ जातो, एकदम खूप छान असं प्रत्येक गुरुवारी छान वातावरण असतं. प्रत्येक गुरुवारी आपण हा पूजन वगैरे करतो, पोथी वाचतो, त्यामुळे मनात पण एक छान असं पावित्र्य राहतं. तर मस्त अशा माझ्या पुरणपोळ्या ह्या इथं करून झालेल्या आहेत. सगळ्या पुरणपोळ्या मस्त अगदी फुललेल्या आहेत, टम्म फुगलेल्या अशा मी ह्या पुरणपोळ्या केलेल्या. वरतून तूप, त्यामुळे यांची चव आहे ती फार डबल होते, खूप छान लागतात या पुरणपोळ्या. तर पुरणपोळ्या करून झाल्यानंतर मग मी बाकीच्या जे पदार्थ आहेत ते केले, जसं की मी कांद्याची भजी केली होती नैवेद्यासाठी, तर ती करून घेतली. भजी पण फार सुरेख झालेली. तर हे सगळे पदार्थ असल्यामुळे ताट जे आहे नैवेद्याचं ते भरलेलं दिसतं, एकदम परफेक्ट असं नैवेद्याचं ताट वाटतं. तर कांद्याची भजी करून घेतली, घरातही सगळ्यांना आवडतात. नंतर मग मी काळ्या वाटाण्याची उसळ केली. हे बघा, मस्त असं आपलं कांद्या खोबऱ्याचं वाटण घालून मी काळ्या वाटाण्याची मस्त सुरेख अशी उसळ केली आणि सोबत ही डाळ पण केली. तर डाळ भात, काळ्या वाटाण्याची उसळ, भजी, पापड आणि पुरणपोळी असा मी नैवेद्याचा बेत केलेला होता. डाळ पण सुरेख झालेली आहे. परफेक्ट असं आपलं नैवेद्याचं ताट तयार झालेलं आहे. देवीला मी नैवेद्याच्या ताटाचा नैवेद्य दाखवला आणि नंतर मग मी माझा उपवास सोडला. तर अशा प्रकारे मी माझ्या घरी उद्यापन केलेला आहे. मस्त असं व्यवस्थित सेलिब्रेशन झालेलं होतं. खूप छान वाटलं, मनाला पण खूप छान समाधान झालं की पूर्ण महिना आपण व्यवस्थित हे व्रत केलेलं आहे. उद्यापन पण पूर्णपणे व्यवस्थित झालेलं होतं. खूप मनाला समाधान वाटलं. त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. Thank you.